अपघातातील जखमी दुचाकीस्वारासाठी थांबला उपमुख्यमंत्र्यांचा ताफा, एकनाथ शिंदे धावले मदतीला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे संवेदनशील असून वैद्यकीय मदतीसाठी सातत्यानं प्रयत्नशील असतात. त्यामुळे राज्याचे आरोग्यमंत्रीपदही त्यांनी सांभाळल्याचं यापूर्वी आपण पाहिलेलं आहे. तसेच मुख्यमंत्रीपदी असताना अनेकदा त्यांच्यातला सर्वसामान्यपणा पाहायला मिळाला आहे. मुख्यमंत्री असताना त्यांनी रस्त्यातील अपघातानंतर स्वतःचा ताफा थांबवून जखमींना मदत केल्याची घटना घडली होती. आता राज्याचे उपमुख्यमंत्री असताना ते मी सीएमचा DCM झाल्याचं सांगत त्यांनी DCM पदाचा अर्थ सांगताना मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन असल्याचं सांगतायत. आज त्यांच्यातील या DCMची प्रचिती अनेकांना आली. प्रजासत्ताक दिनी त्यांचा ताफा मुंबईकडे येत असताना उपमुख्यमंत्र्यांनी गाडीचा ताफा थांबवून दुचाकीस्वार अपघातग्रस्ताला मदत केली. प्रजासत्ताक दिनानिमित्त ठाणे येथील साकेत मैदानात आयोजित केलेल्या ध्वजवंदन आणि संचलन सोहळा पार पडल्यानंतर मुंबईतील वांद्रे वरळी सागरी सेतूच्या दुसऱ्या मार्गिकेच्या उद्घाटनासाठी उपमुख्यमंत्री शिंदे ठाण्याकडून मुंबईला जायला निघाले होते. एकनाथ शिंदे यांचा ताफा पूर्व द्रुतगती महामार्गावरून घाटकोपरजवळ आला असता अचानक रस्त्यावर त्यांना एका दुचाकीचा अपघात होऊन तरुण जखमी झाल्याचं दिसलं. तात्काळ त्यांनी आपला ताफा रस्त्याच्या बाजूला घेत गाडीतून उतरून या तरुणाची विचारपूस केली. दुचाकीवरून पडल्याने त्या तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर त्यांनी तात्काळ इतर तरुणांच्या साथीनं त्याला उचलून रुग्णालयात न्यायला सांगितलं. एवढंच नव्हे तर आपल्या ताफ्यातील गाडी आणि पोलीस सोबत देऊन या तरुणाला राजावाडी रुग्णालयात दाखल करायला सांगितलं. तसेच गाडीत बसलेल्या तरुणाला तू सुखरूप आहेस, काळजी करू नकोस, आपण तुला पूर्ण बरे करू असं सांगून आधार दिला. त्यामुळे शिंदेंच्या ताफ्यातील सर्वांनीच उपमुख्यमंत्र्यांचा संवेदनशीलपणा स्वतः पाहिला. दरम्यान संबंधित युवकाला राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.